नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल RATAN SAMRAJYAवरती. शेतकरी मित्रांनो, सध्याचे हवामान सतत बदलत आहे. कधी ढगाळ वातावरण तर कधी पावसाचे. अशा वातावरणात आपल्या पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. विशेषतः डाळिंब, द्राक्षे, भाजीपाला पिकांमध्ये करपा, डावणी आणि फळकूज यासारख्या रोगांनी शेतकरी मोठे त्रस्त झाले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका जबरदस्त उत्पादनाची माहिती घेणार आहोत जे या रोगावर प्रभावीपणे काम करते, ते म्हणजे मल्टीबोर्ड. हे औषध नक्की काय आहे, ते घरी बनवलेल्या बोर्डो मिश्रणापेक्षा वेगळं आहे का, त्याचा डोस किती घ्यावा आणि हे वापरताना कोणती काळजी घ्यावी, या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळून जातील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मल्टीबोर्ड म्हणजे काय, तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी समजून घेऊया की मल्टीबोर्ड नक्की काय आहे ते. मुळात हे एक कॉपरयुक्त स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. हे मल्टीबोर्ड रेडीमेड स्वरूपात येते. यामध्ये कॉपर सल्फेट आणि लाईम याचे संतुलित मिश्रण असते. हे पी एच न्यूट्रल असते, त्यामुळे पिकावर याचे डाग पडण्याची किंवा पाने जळण्याची भीती खूप कमी असते. हे पिकाला कॅल्शियम आणि कॉपर या दोन्ही दुय्यम अन्नद्रव्याची पुरवठा कर देखील करतात. मल्टीबोर्ड कोणत्या पिकावर आणि रोगावर चालतो, तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब. डाळिंबावर येणारा करपा, फळावरील टिपके आणि पानगळ यावर हे अत्यंत प्रभावीपणे काम करते. पावसाळ्यात डाळिंबला रोगापासून वाचवण्यासाठी हे एक सुरक्षा कवच म्हणून कार्य करते. दुसरं आहे द्राक्ष. द्राक्ष बागेत डावणी मिल्ड्यू नियंत्रणासाठी याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. तिसरा आहे भाजीपाला. टोमॅटो, मिरची, वांगी या पिकावर येणाऱ्या करपा, फळकूज थांबवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. फळामध्ये खोडावर येणाऱ्या बुरशीसाठी किंवा ठिपक्या रोगासाठी रोगाच्या नियंत्रणासाठी याचा आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही औषधाचा रिझल्ट तेव्हाच येतो जेव्हा त्याचा योग्य प्रकारे डोस घेतला जातो. मल्टीबोर्ड वापरताना त्याचा प्रमाण किती घ्यावा हे लक्षात घेऊया. साधारणपणे अडीच ते तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरावे. म्हणजे दोनशे लिटर बॅलरसाठी आपल्याला पाचशे मिली मल्टीबोर्ड वापरावे लागेल. मल्टीबोर्ड वापरत असताना काय काळजी घ्यावी? एक नंबर, मिसळणे. मल्टीबोर्ड हे कॉपर बेस असल्याने हे इतर कोणत्याही रासायनिक कीटकनाशकासोबत किंवा बुरशीनाशकासोबत मिसळवू नका. शक्यतो याची सिंगल फवारणी घेतलेलीच सर्वात चांगली. दुसरा, फॉस्फरस. ज्या औषधामध्ये फॉस्फरस आहे त्यासोबत हे अजिबात मिसळू नका. उदाहरणार्थ झिरो बावन्न चौतीस किंवा टॉनिक. वेळ. उन्हाच्या तीव्रतेमध्ये फवारणी करणे टाळावे.
सकाळी लवकर किंवा सायंकाळी चार नंतर फवारणी करू शकता. चार नंबर स्टिकर. पावसाचे दिवस असतील तर चांगल्या दर्जाचे सिलिकॉन बेस्ड स्टिकर नक्की वापरा, जेणेकरून औषधा पानावर चिपकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सांगायचं झालं तर मल्टीबोर्ड हे डाळिंब आणि इतर फळबाग पिकांसाठी एक पावसाच्या वातावरणात वरदान म्हणून कार्य करते. हे वापरायला सोपं आहे आणि रिझल्टही याचा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतो. तुम्हाला हे उत्पादन तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रात सहज मिळेल. याची किंमत आणि पॅकिंगचा विचार केला तर पण साधारणतः पाचशे ते सातशे रुपयाच्या आसपास एक लिटरची बॉटल आपल्याला मिळू शकते. तुम्हाला या उत्पादनाबद्दल काही शंका असतील किंवा तुम्ही हे आधी वापरले असेल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला एकतारा कीटकनाशकाबद्दल माहिती बघायची असेल तर डाव्या साईडच्या व्हिडिओला क्लिक करा आणि पोलीस कीटकनाशकाबद्दल माहिती बघायची असेल तर उजव्या साईडच्या व्हिडिओला टच करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय जवान, जय किसान.